आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आज आमच्या बदलापूर परिसरामध्ये म्हटलं तर मोठ्या धूमधडाक्यात, हर्षोल्लासात साजरी होत आहे. आणि ही साजरी होत असताना आमचं गांधीनगर हे परिसर, गांधीनगरच्या परिसरामध्ये पीपल्स वेलफेअर संस्थेतर्फे माझे मनोज बनसोडे असतील आणि संपूर्ण आता विधायक म्हणजे संजय जाधव यांना आम्ही अध्यक्षपद दिलेलं आहे. असं हा मंडळ आमचं संपूर्ण वर्षभर ज्या जयंतीची आतुरतेने वाट बघत असतो, या जयंतीला आज सगळ्यांनी आम्ही मिळून साजरे केलेले आहे. आणि इथेशी स्मारकाला आम्ही नतमस्तक होण्यासाठी आज इथे संपूर्ण आमचे अनुयायी एकत्र येऊन इथे आज सदिच्छा भेट घेतलेली आहे. आणि खरोखर ह्या मंगल प्रसंगी ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर खरोखर पवित्र ठिकाण आहे आणि या पवित्र ठिकाणामध्ये मनशांती जी लाभते, खरोखर आजच्या युगामध्ये ह्या मनशांतीचं एकमेव ठिकाण हा बदलापूरचा असेल असं मला म्हणणं आहे. आणि ह्या निमित्त आम्हाला आज भारताचं संविधान आम्हाला आमचे सुधाकर जाधव म्हणजे आमचे म्हणताय स्नेही पण आहेत आणि आज पोलीस पाटील सुद्धा आहेत, त्यांच्या वतीने आम्हाला आज भेटलेला आहे. आज संविधानाचा, खरं या संविधानाचा वरती आज भारत देश अवलंबून आहे आणि खरोखर ते त्याचप्रमाणे आम्ही वागण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्याच दिवशी या जयंतीनिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा बोलतो की जय भीम.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.